हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे एकदम इम्पॉर्टंट जो आहे रिलेटेड टू महाराष्ट्र सेट 2025 रिलेटेड. हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नाही तर नक्कीच तुम्ही ही एक्झाम गमावून बसाल, कारण या व्हिडिओमध्ये खूप अत्यंत महत्त्वाची अशी माहिती ज्यांनी या एक्झामसाठी अप्लाय केलेलं आहे आणि ज्यांच्यासाठी या वर्षाची एक्झाम खूप इम्पॉर्टंट आहे त्यांच्यासाठी आहे. असे या व्हिडिओमध्ये काय आहे तर महाराष्ट्र सेटच्या बाबतीत पुणे युनिव्हर्सिटीने एक ऑफिशियल नोटिफिकेशन काढलेलं आहे. या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी स्टुडंट्सची लिस्ट दिलेली आहे. सो वेबसाईटवर जाऊन मी तुम्हाला तिथे दाखवते की एक्झॅक्टली त्यांनी कुठली इन्फॉर्मेशन पब्लिश केली आहे ऑफिशियली. ठीक आहे. सो ही आपली पुणे युनिव्हर्सिटीची वेबसाईट आहे. सेट एक्झामिनेशनमध्ये गेल्यावरती इथे आपल्याला दिसेल list of candidates who have paid prescribe fee for SET to be held on 15th of June 2025. So याच्यामध्ये पूर्ण कॅन्डिडेटची लिस्ट, तुम्हाला सगळी प्रोसिजर माहिती आहे की आपण अप्लाय केल्यानंतर ॲप्लिकेशन क्लोज झाल्यानंतर युनिव्हर्सिटी एक वेबसाईटवरती एक लिस्ट पब्लिश करते, ज्यांच्यामध्ये ज्या कॅन्डिडेट्सनी अप्लाय केलेलं आहे, ज्यांनी पूर्ण प्रोसेस कंप्लीट केलेली आहे, फीज कंप्लीट केलेली आहे, त्यांची ही लिस्ट असते. ठीक आहे. सो याच्यामध्ये या लिस्टवर, या लिंकवर क्लिक केल्यावर पुढे ही लिस्ट ओपन होते. या लिस्टमध्ये बघा आता इथे दिलेलं आहे की list of candidates enrolled for 14th SET exam to be held on 15 June 2025. Please refer the following list of candidates who have paid prescribed fee. The candidates who have paid prescribed fee and their name is missing in the list said list should submit evidence of payment to SET on or before 21st April 2025 at 6 PM. ठीक आहे. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ही लिस्ट दिलेली आहे, या सगळ्या स्टुडंट्सने अप्लाय केलं आहे आणि यांनी फीस पे केलेली आहे, यांची फीस आम्हाला मिळालेली आहे. सो हे कॅन्डिडेट्स एक्झामसाठी एलिजिबल आहेत, यांचं हॉल तिकीट येणार आहे, यांच्यासाठी सगळं त्यांचं क्वेश्चन पेपर, OMR sheet सगळं प्रिपेअर होणार आहे. या लिस्टमध्ये ज्या स्टुडंट्सचं नाव नाही आहे, ही लिस्ट सगळ्यांना चेक करणं आवश्यकच आहे. कोणी फीस भरली आहे पण या लिस्टमध्ये नाव नसेल तर त्यांनी आपलं नाव लगेचच चेक करायचं आहे आणि आपला पेमेंट केलेला स्क्रीनशॉट इथे दिलेल्या मेल IDवरती शेअर करायचा आहे. support@pune.unipune.ac.in या वेबसाईटवरती पाठवायचा आहे इमिजिएटली. पण लक्षात ठेवा, ही जेव्हा लिस्ट म्हणजे याच्यामध्ये जवळपास 3000 स्टुडंटपेक्षाही जास्त स्टुडंटची नावं आहेत. ठीक आहे. सो याच्यामध्ये 3000 पेजेस आहेत. ठीक आहे. स्टुडंट्स याच्यामध्ये भरपूर असणार आहेत. सो याच्यामध्ये बघा तुमचं नाव सर्च व्हायला थोडासा वेळ जाईल. 3000 पेजेस लोड व्हायचे असतील तेव्हा जवळपास 19 MBची ही फाईल आहे. तर या फाईलमध्ये तुम्ही स्वतःचं नाव सर्च करायचं आहे. आयदर तुम्ही तुमच्या नावावरून सर्च करा किंवा ॲप्लिकेशन फॉर्म जो तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला अवेलेबल झाला आहे, तुमच्या मेलवर IDवर तो आलेला आहे, त्या ॲप्लिकेशन IDने सुद्धा तुम्ही तुमचं नाव सर्च करायचं आहे. एक वेळेस सर्च करायला कधी कधी 2 ते 3 मिनिट घेतं, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट आहे की तुमचं नाव आहे की नाही हे कन्फर्म करणं. 2 वेळेस तुम्ही कन्फर्म करा. जर याच्यामध्ये नाव नसेल तर लगेचच तुम्हाला या मेल IDवरती काय करायचं आहे, लगेचच तुम्हाला स्क्रीनशॉट टाकायचा आहे तुम्ही केलेल्या पेमेंटचा. ठीक आहे, कारण हे जर नाही केलं तर मग तिकडे काय होईल, तर तुमचं नाव नसेल आणि ह्या लिस्टमध्ये नाव असणाऱ्या स्टुडंटसाठीच ॲडमिट कार्ड येणार आहे. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सो या एक्झामला प्रिपेअर होणाऱ्या किंवा ॲपिअर होणाऱ्या स्टुडंटसाठी आमच्याकडे एक स्पेशल कोर्स आम्ही डिझाईन केलेला आहे, जी ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, 2000 plus MCQ, PDF, PYQ with solution. ठीक आहे, ज्याची फीस फक्त 3000 रुपये आहे, पण त्याच्यावरही डिस्काउंट आम्ही देत आहोत. 2500मध्ये संपूर्ण कोर्स, पूर्ण मॅक्झिमम स्कोर 75+ स्कोर करण्यासाठी हा कोर्स तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, खूप हेल्पफुल असणार आहे. जॉईन होण्यासाठी फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून हा लोगो दिसतोय तो लोगो असलेला ॲप डाउनलोड करा, ग्लोबल ऑनलाईन नावाचं. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट MH SET paper 1 search करा आणि लगेचच कोर्सला जॉईन व्हा. ठीक आहे, पेपर 1 प्रमाणेच पेपर 2 साठी देखील सगळं अवेलेबल आहे. दिलेल्या सब्जेक्ट लिस्टसाठी हा सगळा संपूर्ण कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. त्याची फीस 10,000 आहे, 8,000 डिस्काउंट देऊन तुम्हाला त्याची प्राइस मिळते. यावरही आणखीन सोने पे सुहागा असं की आता आपल्याकडे फक्त 60 डेज शिल्लक आहेत अभ्यासासाठी. सो या फीसमध्ये आणखीन डिस्काउंट तुम्हाला मिळेल, कारण 2 महिन्याची स्पेशल म्हणजे 60 डेज बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे, जी बॅच स्टार्ट होणार आहे आपल्या येणाऱ्या 21 तारखेला ही बॅच जी आहे न्यू बॅच ती स्टार्ट होणार आहे. सो या डेज म्हणजे 21 तारखेपासून जर प्रिपरेशन तुम्ही सुरू कराल तर एक्झाम डेटपर्यंत ही प्रिपरेशन तुम्हाला हेल्पफुल ठरेल आणि नक्कीच तुम्ही जो टार्गेटेड मार्क्स ठरवले आहेत तुम्हाला ही एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी त्याच्या जवळपास तुम्ही मार्क्स घेणार आहात या कोर्सच्या हेल्पने. ठीक आहे, सो लक्षात ठेवा ही लिस्ट तुम्हाला चेक करायचं आहे. लिस्टमध्ये नाव नसेल तर काय करायचं आहे, कुठल्या मेल IDला सपोर्ट मागायचा आहे हे तुम्हाला दाखवलं आहे. आणि जर नाव नसेल तर फॉलोअप नक्की घ्यायचा आहे. जोपर्यंत पुणे या युनिव्हर्सिटीच्या मेलवरून तुम्हाला रिस्पॉन्स येत नाही त्यावेळेस तोपर्यंत तुम्हाला त्याचा फॉलोअप घ्यायचा आहे, अदरवाईज तुम्ही ही एक्झाम जी आहे तो तुम्ही मिस कराल. ठीक आहे, एक्झामला तुम्ही ॲपियर होऊ शकणार नाही. सो हा डेंजर धोका जो आहे म्हणजे तुम्हाला फॉर्म भरला, ॲप्लिकेशन फीस पे केली, रिसिप्ट आली, आता काम झालं असं नाही आहे. हे आणखीन एक काम पेंडिंग आहे. जोपर्यंत तुमची एक्झामच्या डेपर्यंत म्हणजे जोपर्यंत तुमच्या हातात पेपर येत नाही तोपर्यंतच हे एक इम्पॉर्टंट काम आहे की ही लिस्ट चेक करणं आणि त्यानंतर ॲडमिट कार्ड आलं आहे की नाही हे चेक करणं. ठीक आहे, so all the very best. Thank you for watching video.